पैठणच्या जायकवाडी पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्षामुळे पैठण शहरासह तालुक्यात आलेल्या महापुरात लाखो नागरिक, व्यापारी, शेतकरी आणि ग्रामस्थांचे कोट्यवधी रुपयाचे नुकसान झाले असताना पूरग्रस्तांना अद्यापही कवडीची मदत करण्यात न आल्याने पैठण शहरासह तालुक्यातील लाखो शेतकरी, व्यापारी आणि नागरिकांचे संसार उद्ध्वस्त झाल्याचे केविलवाणे चित्र समोर आले. महापुराच्या घटनेनंतर चार महिने उलटून सुद्धा पूरग्रस्तांना मदत करण्याचे धाडस न केल्याने शासनाचा निर्लज्जपणा दिसून आला. परिणामी पैठण शहरासह तालुक्यात संतापाची लाट उसळले आहे. याबाबत त्वरित कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. सर्वात पहिला मुद्दा असा की राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना अत्यंत अल्प स्वरूपात मदत करून देशोधडीला लागलेल्या शेतकऱ्यांच्या तोंडावर पाणी पुसण्याचा केविलवाणा प्रयत्न शासनाकडून करण्यात आला. असे असताना दक्षिण काशी म्हणून ख्याती पावलेल्या पैठण शहरातील लाखो पूरग्रस्त व्यापारी नागरिकांना चार महिने उलटून सुद्धा कवडीची मदत करण्यात आली नसल्याचा अत्यंत संतापजनक प्रकार समोर आला. राज्यात सर्वत्र अतिवृष्टी होत असताना ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासूनच पैठणच्या जायकवाडी धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू झाली. मात्र नाशिक जिल्ह्यात झालेल्या छप्परफाड पावसामुळे नाशिकच्या गोदावरी नदीला दोनदा पूर आल्याने जायकवाडी धरणाच्या पाणी पातळी झपाट्याने वाढत गेली. मात्र जायकवाडी धरणाच्या पाण्याने धोक्याची पाणी पातळी पार केल्यानंतरही पैठण जायकवाडी पाटबंधारे विभागाने धरणातून गोदावरी नदीत विसर्ग वाढवला नाही. इतकेच नव्हे तर धरणात आवक जास्त तर विसर्ग कमी करण्यात आले. जायकवाडी पाटबंधारे विभागाच्या नेमक्या याच नियोजनशून्य कारभारामुळे पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून धरणातून गोदावरी नदीत दीड ते दोन लाख क्युसेसचा विसर्ग सुरू करण्यात आल्याने सत्तावीस सप्टेंबर रोजी पुराचे पाणी पैठण शहरात शिरले. अंततः अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दोन दिवस पैठण शहराला तसेच तालुक्यातील गोदाकाठच्या अनेक गावांना नाहक महापुराचा जबरदस्त फटका बसला. यात हजारो व्यापाऱ्यांचे कोट्यवधी रुपयाचे नुकसान झाले. इतकेच नव्हे तर गोदाकाठच्या हजारो एकर शेतीमधील उभी शेतपिके जमिनीसह शेतकऱ्यांच्या डोळ्यादेखत वाहून गेली. पैठण शहरातील सकल भागातील हजारो नागरिकांचे स्थलांतर करण्यात आले. महापुरामुळे हजारो नागरिक, व्यापारी, शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होऊन त्यांचे संसार उद्ध्वस्त झाल्याची विदारक परिस्थिती ओढावली. दरम्यान या घटनेला चार महिने उलटले असताना अद्याप पूरग्रस्त व्यापारी, शेतकरी आणि नागरिकांना शासनाकडून कुठलीही मदत करण्यात आली नाही. शासनाच्या निर्लज्जपणामुळे लाखो पूरग्रस्तांचे संसार उघड्यावर आल्याचे भयावह चित्र निर्माण झाले. संबंधित विभागाचे अधिकारी या घटनेला पूर्णपणे विसरले की काय?
अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. शासनाने याबाबत गांभीर्याने लक्ष देऊन पैठणच्या पूरग्रस्त व्यापारी, शेतकरी आणि नागरिकांना त्वरित मदत करावी अशी मागणी SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलच्या वतीने करण्यात येत आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.